नमस्कार, मी जितेंद्र वाईकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तो मित्रांनो, आज आपण एका सुंदर सिनेमाच्या एका सुंदर पोस्टर लॉन्चिंगसाठी या ठिकाणी आलो आहे आणि त्याचा आज अनावरण आहे, त्याचं आज उद्घाटन आहे. जो सिनेमा लवकरच व्हिडिओ जार नावाच्या या यू या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर रिलीज होणार आहे. येत्या नऊ तारखेला त्याचे सगळे मंडळी माझ्यासोबत आहे, त्यांच्याबरोबर बोलणार आहे. पण हा सिनेमा कुठला आहे, तर हा सिनेमा कुठला आहे म्हटलं तर एक युनिक नावाचा एक युनिक चित्रपट आहे, ज्या चित्रपटाचं नाव आहे pustak bandh. आहे की नाही? युनिक नाव आणि युनिक चित्रपट. तर पुस्तक बंदमध्ये ही स्टारकास्ट तुम्हाला दिसते, अनिल नगरकर आहे आणि ही संपूर्ण मंडळी आहे. तर या सगळ्या मंडळींनी एक जबरदस्त परफॉर्मन्स देणारा एक सुंदर सिनेमा आहे आणि जो सामाजिक संदेश देणारा हा सिनेमा आहे. अशी अपेक्षा करूया की हा सिनेमा जे लोक बघतील त्या लोकांना अक्षरशः आपल्या आठवणीत राहणारा हा सिनेमा राहणार आहे. याच खात्रीने या टीम बरोबर मी आज बोलणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा या सी या सिनेमाचे जे करता धरता आहेत, आमचे whole and soul, the captain of the ship असं म्हणू शकतो, director Suryakant Sakte sir. Sir, काय सांगाल या सिनेमाबद्दल? काय आहे हा सिनेमा तुमचा?
हा सिनेमा समाजातल्या सगळ्यांनी बघावा, लहान थोरांनी बघावा असा सामाजिक संदेश देणारा हा सिनेमा आहे आणि हा सिनेमा तुम्ही जरूर बघावा. या सिनेमातले हे जे सगळे कॅरेक्टर आहेत, हे सगळे कॅरेक्टर तुमच्या हृदयात बसणार आहेत.
हा सगळे नापास झाले दिसते ते, म्हणून पुस्तक बंद झाले यांचं.
हा
यांच्या हृदय असं का हृदयात बसतात का?
नाही, हे बघा कसं आहे सर, आजच्या युगामध्ये, मोबाईलच्या युगामध्ये, म्हणजे डिजिटल युगामध्ये आम्ही टायटलच दिले बघा.
मग डिजिटल युगात वेडे झालेले माणसाला दिलेला प्रत्युत्तर कळलं नाही मला.
हे आता कसं आहे बघा, गंमत अशी झाली, डिजिटल युगामध्ये आपण सगळे काय करतोय, मोबाईल वापरतोय.
राईट,
पुस्तक वाचायचा थोडासा छंद कमी झालाय, पण पुस्तकातून काहीतरी निर्मिती होते आणि पुस्तक जरी आपण कवटाळलं तरी त्या पुस्तकाला व्हॅल्यू यायला पाहिजे. पण या चित्रपटामध्ये सर पुस्तक बंद करावं लागलं.
क्या बात आहे. थोडक्यात सरांना काय सांगायचं की सध्या डिजिटल युग आलेला आहे, वाचन संस्कृती संपलेली आहे, त्याच्यामुळे पुस्तकं बंद झाली आहेत. पण जरी पुस्तकं बंद झाली तर डिजिटल माध्यमातून आपल्या समोर आहेत. पण डिजिटल माध्यम जसं आपण म्हणतो की फास्ट फूड सारखं आहे की फास्ट फूड पटकन खाल्ले की चटकन भूक लागते, तसंच आहे हे डिजिटल मार्केट. परंतु परंतु जे पुस्तक आहे, जी पारंपरिक पर आपली जी संस्था चालत आलेली आहे, तर पुस्तकाला त्याला पर्याय नाही आणि हेच दाखवून देण्याचा हा प्रयत्न मला वाटतं सत्य सरांनी केलेला आहे.
Yes sir, yes sir.
Sir, याच्यातला काय अनुभव आहे तुम्हाला? इतका मेहनतीने हा सिनेमा केलाय, काय एखादी आठवण आमच्या प्रेक्षकांना आवडेल तुमच्याकडनं ऐकायला?
याच्यातली आठवण अशी आहे की या सगळ्या कलाकारांनी ज्या ज्या वेळेस काम केलं तर त्यांनी हृदयापासून म्हणजे मनापासून काम केलं, कारण का हा विषय एकदम वेगळा आहे. याच्यामध्ये असं काही ॲक्शन रिॲक्शन मोठी धाड धोड खोड खोड असलं काही नाही आहे आणि खूप सरळ साधा संदेश देणारा हा चित्रपट तयार केला आहे.
अच्छा,
समाजाला लागू असणारा चित्रपट तयार.
सरळ साधा चित्रपट तयार केला याचा अर्थ असा नाही की हा खूप स्लो पिक्चर आहे, असा अजिबात नाहीये.
नाही नाही.
हा खूप हा एक जबरदस्त संदेश देणारा आणि काहीतरी शिकवणारा हा चित्रपट आहे. त्याच्यामुळे हा सिनेमा लवकरच व्हिडिओ जार या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर येणार आहे. व्ही डी ओ, मुद्दामून मी स्पेल करतोय, V D O jar J A R. हा नवीनच लॉन्च झालेला एक अप्रतिम ओ टी टी प्लॅटफॉर्म आहे, ज्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही तमिळ, तेलुगू, हिंदी, मराठी सगळ्याच भाषेतले सिनेमे आणि त्याच्यातले काही कंटेंट्स बघू शकतात. त्याचे आज सर्वे सर्वा, त्याचे मालक किंवा त्याचे जे मेकर आहेत ते आज माझ्या सोबत आहेत, सुरेश तळेकर सर. सर, काय सांगाल तुम्ही? आधी सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला सांगा, कारण व्हिडिओ जार हे आम्हा मराठी कलाकारांसाठी किंवा आमच्या नवीन चित्रपट मेकरसाठी हे एक अमृत आहे असं मी म्हणू शकतो. कारण आज आमच्यासारख्या ज्या नवीन सिनेमे आहेत त्यांना एक हक्काचं प्लॅटफॉर्म मिळतंय. सिनेमाबद्दल काय सांगा सर, ह्या जारबद्दल काय सांगाल?
सो बेसिकली व्हिडिओजार हा प्लॅटफॉर्म मुळातच अनडिस्कवर सिनेमासाठी केलेला आहे. जे शंभर शंभर कोटी रुपये सिनेमे तयार होतात ते मोठं त्याचं बजेट असतं, पण जे छोटे नाट्य सिनेमा निर्माते आहेत किंवा कलाकार आहेत त्यांच्याकरता कुठेतरी हक्काचं प्लॅटफॉर्म हवं. त्यांचीही कलाकृती तितकीच दर्जेदार असते आणि त्यांचाही एक वर्ग असतो, तो त्यांना पाहायला आतुर असतो, पण त्यांना ते कुठे पाहता येत नाही. म्हणूनच व्हिडिओजार या संकल्पनेची निर्मिती झाली आणि आम्ही हा प्लॅटफॉर्म सुरू केला.
ग्रेट. हा सिनेमा सर कधी रिलीज होतोय?
हा सिनेमा नऊ तारखेला सकाळी तुम्ही सकाळपासून हा सिनेमा पाहू शकता.
सकाळी म्हणजे पहाटे पाच वाजता रिलीज होतो असं ऐकलंय, असं ऐकलंय.
हा सिनेमा हा सिनेमा सकाळी झिरो झिरो वन म्हणजे रात्री आठच्या रात्री हा सिनेमा बारा वाजता रिलीज होतोय. आणि या सिनेमाचं वैशिष्ट्य म्हणजे सरांनी पुस्तक बंद केलं आणि डिजिटल युगात वेडे झालेल्या माणसाला दिलेले प्रत्युत्तर हे ते डिजिटल मधूनच देणार आहेत.
राईट. ही खूप महत्वाची गोष्ट आहे.
हा ही महत्वाची गोष्ट आहे, ती डिजिटल प्लॅटफॉर्म मधनं देत आहेत. तर हा सिनेमा सगळ्यांसाठी मोफत आहे. हे ऍप तुम्ही डाउनलोड करा ऍप स्टोअर, प्ले स्टोअर वरनं, आणि त्याच्यावरती हा सिनेमा तुम्ही पाहू शकता.
तर तुम्हाला सांगतो, याच्यानंतर आम्हाला एक आमचे सर इथं लाभलेले आहेत जे एक पोलीस अधिकारी आहेत, सीताराम नरके सर या ठिकाणी. सर या ना प्लीज या. सीताराम नरके सर या सिनेमाला लाभलेले आहेत ॲज अ गीतकार म्हणून. तुम्ही पाहिलंय कधी पोलीस ऑफिसर आणि गाणी लिहितोय? हे कसं काय जमलं सर? काय आहे याच्या मागचं गणित, काय गुपित काय?
सर, मी या चित्रपटामध्ये एक छोटीशी भूमिका करत होतो आणि सरांचा मला फोन आला की आपल्या चित्रपटासाठी एक गीत हवं आहे आणि त्या पाठीमध्ये सिच्युएशन, तो प्रसंग त्यांनी मला सांगितलं आणि मी त्या बालपणामध्ये मी तारुण्यात गेलो. वयात पासष्ट असताना देखील मी तिथपर्यंत पोहोचलो आणि ते नकळत ते शब्द आले,
सरांनी वय सांगितलेले बरं का, लक्षात ठेवा.
नाही नाही तर माझ्याकडे चंद्र तारे नाही तर माझ्याकडे चंद्र तारे देईल सखे तुला मी हवे देते सारे. मला त्यावेळेस द्यायला जमलं नाही, माझी परिस्थिती तशी नव्हती. आज सर्व काही माझ्याकडे आहे, पण वय माझ्यापासून दूर राहिलेलं आहे.
नाही, वय तुमच्यापासून दूर आहे, पण ही आठवण कोणाची आहे हे खरं सांगा बरं.
आठवण ठेवण्यासारखं त्या काळात कोणी मला भेटलेलंच नव्हतं. अतिशय सुंदर चित्रपट झाला. आजचा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला सर. मला राष्ट्रपतींचं पोलीस पदक मिळालं, तो घेण्यासाठी मी राजभवनवर गेलो होतो. तिथला जो देखणा कार्यक्रम होता त्याच्यापेक्षा सरस हा कार्यक्रम झाला असं आज मला वाटतं.
हा ना, क्या बात है, क्या बात है, क्या बात, क्या बात है.
आणि माझ्या जीवनाचं सार्थक झालं. आणि हे सार्थक होण्यासाठी जी मंडळी एकत्र आली, तुम्ही सुद्धा त्यामध्ये आहात. आमचे सकटे सर आहेत, आमचे जगदीश सर आहेत, आमची लावणी करणारी सुप्रिया आहे.
येस,
खूप खूप सर्वांचं सहकार्य या ठिकाणी मिळालेलं आहे. मगाशी कोणतरी सांगितलं की तुम्ही काम करताना तुम्हाला किती पैसे हवे तर अगोदर सांगताय, ते सांगू नका. तुमचं पण तेच होतं की तुमची किंमत तुम्ही स्वतः करून घेऊ नका.
हो,
सरांनी मला त्या ठिकाणी बोललं, आमचा कधी तो व्यवहार झाला नाही, पण आज जे काय मिळालं ते कोट्यवधी रुपयांनी सुद्धा मला मिळणार नाही.
क्या बात है sir, thank you very much.
खूप खूप धन्यवाद, मला या ठिकाणी बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली.
Yes sir, thank you. <laughs> Sir, तुमच्याकडे बघून मला तर नारळ आठवतो. नारळ का आठवतो माहितीये का? नारळ वरतून कसा असा कडक असतो, पण आतमध्ये एकदम पाणी प्यार होत आहे, तसं तुमचं आहे. तुम्ही दिसायला एकदम कडक आहात, पोलीस ऑफिसर आहे, पण मनामध्ये कुठंतरी दडलेला आहे एक रोमॅन्टिक हिरो सुद्धा. <laughs> Sir thank you sir, thank you very much. अशी अपेक्षा करूया की तुमचं हे गाणं सुपर डुपर हिट हो.
नक्की धन्यवाद.
तर मित्रांनो, आता सरांनी आठवण काढलीच आहे, तर या सिनेमामधल्या सुंदर सुंदर पोरींना आपण, तुझं नाव काय निकिता?
माझं नाव ॲक्च्युली मूवीमध्ये चित्रा आहे.
अच्छा, मूवीमध्ये चित्रा आहे. मग याच्यामध्ये काय काम केलंस तू?
याच्यामध्ये मी मेन लीड जो हिरो आहे त्याची बहीण म्हणून मी आहे.
मेन लीड आणि हिरोची बहीण कधी असते का राव? असं कुठं असतं का? मग अच्छा, मेन महत्वाच्या रोल मध्ये आहे, पण बहिणीचा रोल असू दे, महत्वाचं आहे ना, याला महत्व आहे. काय काय आठवण आहे या सिनेमाची?
अ, जी केलेली मजा मस्ती मूवीसोबत जे आम्ही केलेले मजा मस्ती आहे सगळ्यांसोबत ते, आणि आता मूवी शूट झाल्यानंतर ना एकत्र सगळ्यांना भेटणं, ह्याच्यात पण खूप मजा आहे.
हा. अच्छा, एकत्र सगळ्यांना भेटणं. ही सगळी आमची नवीन कलाकार, नवीन मंडळी आहे, त्याच्यामुळे हे सिलेक्टेडच बोलतात, त्यामुळे सिलेक्टेडच बोलू शकतात. पण निकिताला तुम्हाला बघायचं असेल, निकिताची स्माईल मस्त आहे की नाही? हो म्हणा. हा, निकिताची स्माईल मस्त आहे, तिला नक्की हिची स्माईल बघायची असेल तर व्हिडिओ जारला जा आणि हा सिनेमा डाउनलोड करून नक्की बघा. Thank you Nikita, thank you very much, thank you so much.
Thank you so much.
ही सुंदर हिरोईन आपल्याला या सिनेमासाठी लाभलेली आहे. आणि काय सांगशील या सिनेमाबद्दल, काय रोल आहे तुझा याच्यामध्ये?
याच्यामध्ये मी मुख्य अ, अभिनेत्रीचं काम केले, ज्याचं पात्र अ, त्या ज्या कॅरेक्टरचं नाव आहे संध्या.
अच्छा, काय अनुभव आहे या सिनेमात काम करण्याचा?
खूप छान अनुभव आहे. म्हणजे अ, जे सर आहेत आमचे, जे माझे गुरु आहेत, त्यांच्यामुळेच मला हा सिनेमा भेटलाय. मी त्यांची तर अ, खूप आभारी आहे की सर तुमच्यामुळे मला हा सिनेमा भेटलाय.
हा तुमचा पहिला पिक्चर ना?
हो, म्हणूनच मानते सर तुमचे खूप खूप आभार की तुम्ही मला ह्या पिक्चरमध्ये चान्स दिला.
आभार मानास त्यांचे, मग हे महत्वाचं आहे.
सगळीच आठवण आहे की उत्सुकता राहतीये की कधी हा सिनेमा प्रदर्शित होतोय आणि कधी आम्ही बघतोय.
बाकी अजून तर काही सांगू शकत सगळ्यांनी पण बघा, सगळ्यांनी बघा तुम्हाला सगळ्या,
तुम्हीच बघू नका, लोकांना पण सांगा बघायला. बरं, मला एक सांगा आता, तुम्ही पिक्चरची हिरोईन आहे, त्यामुळे हिरोईनला विचारलं पाहिजे का बघितलं पाहिजे, आम्ही का बघायचा हा सिनेमा, सांगा बरं जरा.
कारण याच्यामध्ये तुम्हाला स्टोरी ही प्रत्येक पिक्चर सारखी भेटणार नाहीये की लव्ह स्टोरी किंवा एकदम ऍक्शन वगैरे असं काही भेटणार आहे
अरे देवा, लव्ह स्टोरी नाही, एवढी चांगली हिरोईन घेऊन लव्ह स्टोरी नाही, याला काय अर्थ आहे राव?
आहे पण तशी नाही की एकदम सरळ सोपी साधी, म्हणजे पूर्ण फॅमिली बघू शकते अशी आहे.
मग हा,
तुम्हाला हा चित्रपट खरंच आवडेल आणि ह्या पिक्चरमध्ये तुम्हाला स्टोरी पण खरंच खूप छान भेटेल sir.
thank you thank you thank you so much, thank you thank you. या पोरीला वाटलं असेल कुठं येऊन पोचले रोल आहे तुमचा याच्यामध्ये.
अ, जरी मी नॅशनल हिरो असेल पण या मूवीमध्ये मला सरांनी विलन बनवला
हम्म. अरे देवा, एवढा चांगला चेहरा विलन बनवता का राव, काय संबंध आहे का?
आणि अ, खूप मजा आली. ऍडव्हान्टेज खूप आहे विलन या.
विलनचा फायदा असतो.
हो, खूप ऍडव्हान्टेज आहे सर,
हा, ज्यांना समजेल त्यांना समजले बरं का, बाकीच्यांना समजणार नाही.
खूप ऍडव्हान्टेज आहे.
यांनी तो अनुभव घेतलेला आहे. ओके,
ज्या गोष्टी आपण ऑफस्क्रीन नाही करू शकत ना, बिंदास करता येतात सर.
हा, क्या बात है. सर, लग्न झालंय तुमचं?
हंड्रेड पर्सेंट. आणि बायकोची परमिशन घेऊन उभा आहे सर.
हंड्रेड हो ना?
पिक्चर आहे हा, पिक्चर आहे, त्यामुळे त्याचा काय एवढा खास हे नाहीये.
अच्छा,
पण मूवी करताना जेवढे कलाकार होते खूप मन लावून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांना रिॲक्शन देताना मला खूप मजा आली, खूप मजा आली.
thank you sir, thank you. मला तुमच्याकडनं सुद्धा ऐकायचं, तुम्ही मेन कॅरेक्टर आणि मेन विलन आहात त्याच्यामध्ये, काय सांगाल की का बघायचा आम्ही हा सिनेमा?
अ, हा याच्यासाठी बघायचा, डिजिटल सगळ्यात महत्वाचा. डिजिटल युगामध्ये आपल्या प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि मोबाईल असणं वाईट आहे असं मी अजिबात बोलत नाही, अजिबात बोलत नाही. पण जिथनं आपली सुरुवात झाली, आपण जरी मोबाईल मधले डिसएडव्हान्टेज आहेत की फॉर एक्झाम्पल तुमचा मोबाईल हँग झाला तर तुम्हाला कुठेतरी लिहून ठेवलेलं असेल तर ते तुम्हाला वाचता येतं, ते रियूज तुम्हाला करता येतं. म्हणून अभ्यास करण्यासाठी तुम्हाला पुस्तकांची जास्त गरज ही आहेच. जरी तुमच्याकडे सगळ्या सुविधा उपलब्ध असतील तरी काही काही गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला पुस्तकातनच बघायला लागतील.
खूप महत्वाचा पॉईंट सांगितलाय सरांनी. शेवटी आर्मी ऑफिसर आहे सर, आणि आर्मी ऑफिसर असून एक विलनचा रोल करतायत आणि सिनेमात काम करतायत. या सिनेमाच्या बद्दल मी आता सांगितलं मगाशी पोलीस ऑफिसर होते, हे आर्मी ऑफिसर आहे. अजून माहिती नाही कोण कोण कुठल्या कुठल्या क्षेत्रातले आहेत, पण सगळे पदाधिकारी आहेत या सिनेमामध्ये. त्याचंच कारण आहे की पुस्तक बंद आहे सर, सट्टे सर स्वतः सर आहेत, स्वतः ते प्रोफेसर आहेत, त्याच्यामुळे अशीच लोक त्यांच्याच कॅटेगरीत शोभणारी लोक त्यांनी घेतलेले आहेत.
बिलकुल बिलकुल.
Sir thank you very.
role करतोय तेजस, तेजस कॅरेक्टर आहे.
अरे देवा, काय सर, सगळे चांगले चांगले दिसणारे तुम्ही विलन केलेत, मग एखाद्या माझ्यासारख्या माणसाला हिरो करता का तुम्ही?
नाही नाही, ॲक्च्युली सर असं होतं की डिरेक्टरशी मी बोललो होतो त्यावेळेस माझा लुक वेगळा होता, तर ते क्लीन शेव कर म्हटले, मी करू शकलो नाही म्हणून त्यांनी मला हिरो न करता खलनायक बनवलं.
मग हा, अच्छा,
अशी स्टोरी.
अरे देवा, बघा दाढीचे पैसे वाचवले ना.
दाढीची नाही सर.
काय सांगाल या सिनेमाबद्दल, काय रोल तुमचा याच्यात?
अ, सिनेमामध्ये माझं विलन पात्र आहे, अ, जे मी सरपंचाचा मुलगा असतो. अ, अतिशय बियर्ड लुक, लॉंग हेअर असं माझं कॅरेक्टर आहे. खतरनाक लुक दिसतोय आत्ता जरी नसलो तरी. अ, पण एक संदेश, सामाजिक संदेश याच्यामधून दिलेला आहे की एक अ, मुलाला अ, त्याच्या शिक्षणासाठी किती स्ट्रगल करावा लागतो, एक सामाजिक संदेश याच्यातून मिळाला आहे. आणि आपण हा चित्रपट पुस्तक बंद हा चित्रपट निस नक्कीच पाहावा अशी मी आपल्याला विनंती करतो.
Thank you very much, thank you sir, thank you very much.
Thank you.
यानंतर या सिनेमाला काही बाल कलाकार सुद्धा लाभलेले आहेत. आमची एक छोटी चिमुरडी छान आमची कन्या, आमची लेक असं म्हणू शकतो, अवनी. येस, माझ्या मुलीचं नाव पण अवनी आहे. ओके, तर ही माझी मुलगीच आहे. तर काय सांगशील बेटा, काय सिनेमामध्ये रोल तुझा?
माझं म्हणजे हिरोच्या बहिणीचा रोल होता माझा चित्रा.
अच्छा, तू पण बहीण आहेस?
हो.
किती बहिणी आहे त्या हिरोला? ठीक आहे. अच्छा, म्हणजे हिरोईनच्या लहानपणीचा रोल केलाय तिने.
हा.
ओके, मोठी झाल्यावर तो वेगळी दिसती हिरोईन ना? मोठी झाल्यानंतर बहुतेक फेअर अँड लवली लावायची ती.
अ, मला जर का ह्यापुढे फिल्म करायला किंवा आणखीन काय करायला जर का मला चान्स भेटला तर मी नक्की करेल.
थोडक्यात तिने स्वतःचं प्रमोशन केलंय, लक्षात घ्या. मी तिला विचारतो काय, ती सांगते काय की मला पुढे काम मिळालं मी नक्की करेल. हा बाळा तुला नक्की मिळणार आहे. पण सिनेमाबद्दल काय तुझी आठवण आहे, कशी कसं मजा आली याच्यामध्ये?
मला खूप मजा आली करताना, मला टीमसोबत राहायला पण खूप छान वाटलं.
Thank you बेटा, thank you very much. ही छोटी चिमुरडी, त्यामुळे तिला माहिती नाही की काय नक्की बोलायचंय, पण तिला एवढं मात्र नक्की आहे कारण तिच्या आई वडिलांचे संस्कार तिच्यावर आहे, कारण तिच्या आई वडिलांना मी ओळखतो, त्यांना फक्त काम आणि काम आणि काम माहीत असतं, त्याच्यामुळे ती सुद्धा कामाबद्दलच बोलते. Thank you बेटा, thank you. या सिनेमाला आणखीन एक देखणी कलावंत आपल्याला लाभलेली आहे. त्या कलाकाराच्या बाबतीत एक गोष्ट मला नक्की सांगायला आवडेल की ह्या कलाकाराने आतापर्यंत जिथं कुठं आपले स्टेज परफॉर्मन्सेस केलेले आहेत त्या ठिकाणी प्रत्येकाची मनं अक्षरशः जिंकलेली आहेत. अशी एक सुंदर आणि एक देखणी नृत्य कलावंत या ठिकाणी मी आमंत्रित करणार आहे, जिला संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो, सुप्रिया. येस, तर हीच ती सुप्रिया, गौर से देखिए, यही है वो. सुप्रिया, काय सांगशील सिनेमाबद्दल? तू याच्यामध्ये एक डान्स केलायस, तू एक आयटम सॉन्ग केलायस का लावणी केलीस?
लावणी केली आहे मी त्याच्यात.
येस, काय अनुभव आहे तुझा?
खूप सुंदर, मला सगळ्यांसंग काम करून खूप छान वाटलं. आणि मला सांगायचं असं की
हा, नाही तू सांगच सांग.
सर, पुस्तक बंद हा विषय असा आहे की सगळ्यांनी बघा, कारण की आता मोबाईल खूप चाललेला आहे, पुस्तकं बंद होत चाललेली आहेत, तर सगळ्यांनी पुस्तकं परत वाचा आणि मोबाईल थोडे कमी करा. असं मला असं कमी करा, घरच्यांकडे लक्ष द्या, आई वडिलांकडे लक्ष द्या, फॅ फॅमिलीमध्ये माझी लावणी सुद्धा बघा, लावणी खूप छान आहे.
हा, मोबाईल कमी करा, पुस्तकं वाचा, हा घरच्यांकडे लक्ष द्या, लावणीकडे लक्ष नका देऊ.
तुम्हाला आता मी अशी वाटत असेल पण लावणीमध्ये खूप छान दिसते, खूप छान आहे लावणी माझी, बघा आमचा मूवी बघा. आमच्या आमच्या ज्या मूवीमध्ये जेवढे सगळे कलाकार आहेत, खूप सगळ्यांनी खूप छान सपोर्ट केला. माझा पहिला मूवी आहे हा सर, मी पहिल्यांदा काम केलं मूवीमध्ये.
ओके,
स्टेज शो केलेत आम्ही, सरांनी पण आम्ही भरपूर वेळा केलेत. बालगंधर्वला असतो आम्ही सगळे एकत्र.
मला खूप म्हणजे खूप सह सहकार्य केलं सगळ्यांनी, छान, मला खूप छान वाटलं.
पण लावणी बघा, पुस्तक पुस्तक बंद जरी झालं किंवा नाही झालं तरी लावणी बघा.
हो, लावणीच बघा. खूप पुस्तक बंद पिक्चर मधली लावणी तुम्ही ही बघा असं मी म्हणते.
हा हा, हे thank you thank you Supriya, thank you very much.
खूप छान आहे. धन्यवाद धन्यवाद.
आणखीन काही कलावंत आहेत त्यांना मी या ठिकाणी बोलणार आहे.
नमस्कार, मी अभिनेत्री अनुराधा डोके आणि पुस्तक बंद या चित्रपटामध्ये माझं सावित्री नावाचं कॅरेक्टर आहे आणि ते अतिशय उत्तम प्रकारे आहे, अ, बघण्यासारखं पण आहे आणि अनिल नगरकर सरांबरोबर जोडीदार आहे. तर अ, मला वाटतं की हा पिक्चर खूपच म्हणजे स्टोरी पण खूप छान आहे. अ, हा पिक्चर सगळ्यांच्या मन भावेल असा पिक्चर आहे, जे की याच्यामध्ये लव्ह सॉन्ग पण छान आहे, लावणी पण अगदी उत्तम आहे. अ, लावणीचं अ, म्हणजे डान्सिंग पण खूप छान आहे. अ, आणि मला ह्या अ, पुस्तक बंद ह्याविषयी जरासं बोलावंसं वाटतं की हा पिक्चर संपूर्ण लोणी गावात झालेला आहे. लोणी काळभोर अ, हडपसरच्या पुढे अशा अ, ठिकाणी हा पूर्ण पिक्चर झालेला आहे. याच्यामध्ये सरांनी जेव्हा मला म्हटले की असं अ, मला हा हा पिक्चर करायचा आहे, पण यांनी वर्षापूर्वी मला हे सांगितलं होतं, पण मला असं वाटलं नव्हतं की तो हा रोल माझ्यापर्यंत येईल, कारण वर्ष झालं तरीही. पण त्यानंतर अ, पण सरांचा एक मला स्वभाव आवडला की त्यांनी वर्षानंतर सुद्धा त्या शब्दाला जागले आणि तसंच त्या सरांचं व्यक्तिमत्व पण आहे, जे की ते सर कधीही शब्द दिलेला कधीही मोडत नाही.
शेवटी ते प्रोफेसर आहेत आणि पुस्तक बंद आहे, त्याच्यामुळे ते त्यांचा शब्द कधी मोडत नाही.
हा.
तुमचा एक खूप महत्वाचा रोल आहे. आणि
आणि अ, मी म्हणेन की पुस्तक बंद हा शब्द जरी असला तरी पुस्तक बंद होणार नाही ही आपल्यासारख्या जनतानी पूर्ण काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून की पुस्तक बंद का, तर ह्याचं कारण आहे की मोबाईलच्या डिजिटल युगामुळे हा पुस्तक बंद होण्याची वेळ आलेली आहे. त्यासाठी जागरूकतेसाठी हा पुस्तक बंद चित्रपट आहे.
येस, जागृतीसाठी हा सिनेमा नक्की बघा, कारण एक सुंदर सिनेमाची ही सुंदर कलाकृती आणि हे सुंदर कलावंत आज आपल्या सोबत आलेले आहेत.
येस.
नमस्कार, मी डॉक्टर बळीराम ओहळ, नीती आयोगात प्रदेश कार्याध्यक्ष आणि दैनिक टोलाचा संपादक.
डॉक्टर आहेत. अच्छा, मी म्हटलं ना हे एकावर चढ एक मान्यवर आहे त्याच्यात.
या चित्रपटामध्ये मी अब्दुल चाचा हे कॅरेक्टर केलेलं आहे. अब्दुल चाचा हे कॅरेक्टर समाजसेवक, त्या गावातला समाजसेवक आणि आबांचा मित्र, म्हणजे जवळचं घरचं संबंध असणारा आहे एक कॅरेक्टर आहे, जे या स्टोरीला कलाटणी देतं.
वा वा. सर तुमचा काय रोल आहे याच्यामध्ये?
सर नमस्कार, मी चंद्रकांत जोगदंड. या पुस्तकबंद चित्रपटामध्ये मी एका लोभी आणि खाष्ट क्लार्कची भूमिका केलेली आहे.
सर तुमचा काय होईल?
अ, माझं नाव देवीदास घुले आणि या पुस्तक बंद चित्रपटामध्ये मी एक अ, दारुड्याची भूमिका केलेली आहे.
अरे देवा,
दारुडा म्हणजे तो असा तसा नव्हे, श्रीमंत दारुडा, चांगली बागायतदार जमीन असला दारुडा आहे आणि त्याला काय घेणं देणं नसतं कोणाची.
मग अच्छा, मग मग भेटा मला तुम्ही, मग भेटाच तुम्ही मग.
पण ह्या पुस्तक बंद हा एक अ, सूर्यकांत सकटे सर यांनी लेखन आणि दिग्दर्शन केला आणि कल्याणी मॅडम सकटे यांनी निर्मिती केला शनी महाराज प्रोडक्शन.
अच्छा, वा, वा,
त्यामुळं हा आमचा पुस्तक बंद
बघाच. अजून एक हा आहे आहे सांगितलं मी, सांगितलं ते नक्की सांगितलेलं मी सगळ्या गोष्टी.
ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती व्हिडिओ जारवरती रेडी आहे आणि तो तुम्ही नक्की व्हा. तसंच जितू दादानी सांगितलं आणि thank you.
हा, तुमचं नाव सांगा सर, तुमचं काय तुमचा रोल याच्यात?
कल्याण रेडके.
हा,
मी आता हिरोबर हिरोचा मित्र म्हणून काम करतो.
अच्छा, हिरोचा मित्र. काय हिरोनी लफडी काय केलीत का याच्यात? काय ना ना मग तू केलीस, तू पण नाही केली. अरे अरे काय सज्जन लोक आहेत राव याच्यामध्ये, एकाने पण लफडं नाही केलंय म्हणून पुस्तक बंद झालं यांचं लवकर. हा, तुम्ही सांगा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी कुमोद रणदिवे.
हा हा
pustak bandh नावाच्या चित्रपटामध्ये माझा पहिला चित्रपट आहे आणि खरंच ग्रामीण भागातल्या तरुणांना सकटे सरांनी जे काही व्यासपीठ दिले, खरंच
हा नाही सर, तुम्ही काय विलन केलं का हिरो केलाय?
मी या पिक्चरमध्ये हिरोचा मित्र धर्मा नावाचा कॅरेक्टर केलंय.
हिरोचा मित्रच केले त्यांनी, मित्राचा.
बघा बघा, सरांना मानलं पाहिजे, जे हिरो दिसतात त्यांना विलन करतायत, जे विलन दिसतात त्यांना हिरो करतायत.
हिरोसाठी
<laughs> असू द्या, असू द्या, चला.
pustak bandh नावाचा चित्रपट इतका सुंदर आहे. आजच्या घडीला पुस्तकं बंद झालेली आहेत आणि आज तरुणांनी पुस्तकं वाचलीच पाहिजे. वाचेल तो वाचेल आणि हा चित्रपट शंभर टक्के लोकांनी पहा, फायदेशीर आहे आणि येणाऱ्या काळाला हा पुस्तक बंद गरजेचा आहे. आणि नाही बंद आहे, गरजेचं आहे.
अच्छा, बंद आहे. अच्छा, म्हणजे गरजेचं आहे. हा, हे कृषी खात्यामध्ये काम करतात, हे अधिकारी कृषी खात्यामध्ये.
नमस्कार, मी विजय कुमार गायकवाड.
हा बोला सर. शेवटी खाण्याचंच काम करतात ते ना, म्हणजे कृषी खात्यात काम करतात तुम्ही. हा
तर मी या चित्रपटात सावकाराचा रोल केला आहे. दुकानदार आहे मी आणि व्याजाने पैसे देतो आणि पैसे काय देत नाही, त्याला म्हणतो व्याज देऊ नको पण माझे पैसे तरी दे.
हा बघा, सावकार आहे शेवटी. हा,
आणि शूटिंग करताना सकटे सरांनी खरोखर पुस्तक बंद केलं होतं. डायलॉग मला दाखवलाच नव्हता, डायलॉग दाखवलाच नव्हता. असा असा डायलॉग बोल म्हणले आणि मी तसा डायलॉग बोलला. आणि नगरकर सरांनी
अहो ते सोडा हो, मला ते आधी व्याजाने म्हणून मी मागतो तुम्हाला.
देतो देतो
आमचा एक मित्र आहे, तुमचं नाव सांगा सर, काय आहे?
अ, मी अभिनेता गणेश शेंडगे. सर्वप्रथम मी सकटे सरांचा आभार मानतो की त्यांनी मला या त्यांनी मला या फिल्ममध्ये रोल दिला.
आभार माना हो, तुम्ही फिल्म बद्दल काय काय सांगा.
मी अशोक नावाचा कॅरेक्टर प्ले करतोय या पिक्चरमध्ये.
अच्छा,
खूप छान आहे. विलनच्या विलनच्या सोबतीला असतो.
येस, विलन भरपूर आहेत पण सगळे चांगले विलन आहेत ना, सगळे चांगलं कामं करतात.
पोटबिरी पळवायचं काम केलंय. मला बघून मला बघून तुम्हाला वाटत असेल की मी काय हिरोचा रोल करणार नाहीये.
अच्छा अच्छा अच्छा, हा, एकच कास्टिंग बरोबर केले सरांनी, बाकी सगळं चुकीचे केलं.
विलनचं काम माझ्या याला बाकी सगळे चुकीचं केलं.
तर मित्रांनो, याच प्रकारे अशी हसत खेळत हा आज पोस्टर लॉन्चिंग झालेला आहे. येत्या नऊ ऑगस्टला पहाटे पहाटे व्हिडिओ जार नावाचं हे ॲप डाउनलोड करा आणि त्या ॲपवर बघा. हा सिनेमा सगळ्यांना फ्री ऑफ कॉस्ट बघायला मिळणार आहे. स्टील then signing off. पुढच्या एपिसोडमध्ये नवीन काहीतरी भेटू घेऊन भेटूया. आमचाही चॅनल थोडंसं लाईक करा, कमेंट करा, हा हा आणि सबस्क्राईब आणि subscribe आणि हो, त्याच्या त्याच्या बाजूला बाजूची
Like, share, comment, subscribe करायला विसरू नका.
Bell icon.
Bell.
घंटी दाबायला विसरू नका.
घंटी दाबा.
घंटी.
Thank you.